तर इथनं आतमध्ये जायचं आपल्याला, थोडीच जागा आहे. तर नमस्कार मंडळी, मी हेमंत राऊत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या या Rovers Trail YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण निघालेलो आहोत मढी गावाला आणि मढी जवळजवळ इकडनं म्हणजे लोणावळ्यावरनं दोनशे वीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तर जवळपास आपल्याला साडेचार ते पाच तास लागतील. तर मित्रांनो, मढी गावामध्ये दोन असे मंदिर आहेत जिकडे आपण जाणार आहोत. पहिलं मंदिर म्हणजे कानिफनाथ महाराजांचं मंदिर, दुसरं म्हणजे मच्छिंद्रनाथ महाराजांचं मंदिर. तर मित्रांनो, आता वाजलेत सहा वाजलेत, मला दिसतंय की नाही माहीत नाही, जाऊ द्या. आता वाजलेत सहा आणि आपण आता निघणार आहोत. जवळजवळ एक पाच दहा मिनिटामध्ये आवरलं की निघूयात. तर मग भेटूयात आपल्या या प्रवासामध्ये. तर मंडळी, आपण आता शिक्रापूरला पोहोचलेलो आहोत. आपण जवळजवळ नाईन्टी वन किलोमीटर्स केलेलं आहे आणि फर्स्ट आपला चाय ब्रेक. तर आता चहा वगैरे पिऊयात आणि परत पुढच्या प्रवासाला निघूयात. तर हा जो हायवे आहे, हा जो हायवे दिसतोय तुम्हाला, हा पुणे अहमदनगर हायवे आहे आणि इकडनं आपल्याला सरळ सरळ जायचं आहे. तर मग चला चहा पिऊयात आणि निघूयात परत. तर मंडळी, आपण आता आलेलो आहोत रांजणगावाच्या गणपतीला. तर प्रवासात जाता जाता गणपती बाप्पा मोरया करूनच आपण पुढच्या प्रवासाला निघूयात. तर आता इकडे दर्शन घेऊयात मंदिरात. मंदिरात कॅमेरा अलाउड असेल तर मी नक्कीच तुम्हाला दाखवेल, पण जर कॅमेरा अलाउड नसेल तर मग I am sorry. तर आता दर्शन घेऊयात आणि मग पुढच्या प्रवासाला परत निघूयात. चला.
तर मंडळी दर्शन वगैरे झाले आता आमचं घेऊन आणि आता आम्ही निघालो आहोत आमच्या मेन डेस्टिनेशनला. जर तिकडे जास्तोपर्यंत एखादा ब्रेक होईल मध्ये झालाच तर मी तुम्हाला दाखवेलच, पण नाही झालं तर मग भेटूयात डायरेक्ट आपल्या मेन डेस्टिनेशनला. तर चला मग. तर मंडळी आपण आता आलेलो पोहोचलेलो आहोत करंजीमध्ये आणि इथे थोडंसं जेवणाचा ब्रेक घेतला आहे. तर हा आपला लास्ट ब्रेक असणार, ह्याच्यानंतर आपण भेटणार आहोत डायरेक्ट कानिफनाथ मंदिरमध्ये. इथून जवळजवळ सोळा किलोमीटरच्या अंतरावरती आहे.
मंडळी आता आपण फायनली आपल्या पहिल्या डेस्टिनेशनकडे म्हणजे कानिफनाथ मंदिराकडे पोचलेलो आहोत. तर हे जे माझ्या मागं दिसतंय, इकडे झाडी आहे, पण हे जे मागं दिसतंय ते आहे आपलं मंदिर. हे जर तुम्ही फोर व्हीलर घेऊन येत असाल, टू व्हीलर घेऊन येत असाल, फक्त वीस रुपये पार्किंग आहे. आणि तर मग आता आपण इकडनं मागणं असं मंदिराकडे जाणार आहोत, दर्शन घेऊयात आणि तुम्हाला काही सिनेमॅटिक शॉट्स दाखवतो. तर चला मग. मित्रांनो, ह्या पायऱ्या खूपच अशा स्ट्रेट आहेत, त्यामुळे दम लागतो. जास्त नाही आहेत पायऱ्या, थोड्याफारच आहेत, पण तरी स्टीप असल्यामुळे थोडं आता बघू शकता तुम्ही किती स्टीप आहे. मी स्ट्रेट पॅरलेल पकडलाय कॅमेरा, माझ्या मागे इकडे आणि इकडे वरती. तर चला वरती जाऊन थांबूयात आपण, बाकीचे येतील वरती तोपर्यंत पाय भाजतात ते, खतरनाक भाजतात ते पाय. किती स्टीप पायऱ्या आहेत त्या. आणि हा अख्खा परिसर, ते आपलं मंदिर आहे तिकडे. पुन्हा नाही येतं आपल्याच भरशाने चटके बसतात ते घाण. माझ्या मागं जे आहे ते मेन मंदिर आहे आणि हा असा परिसर आहे सगळीकडचा. मी दर्शन घेतो आणि मग तुम्हाला सर्व काही दाखवतो. तर मित्रांनो, या भिंतीच्या आतमध्ये जो रूम आहे म्हणजे तिथनं आतमध्ये जायला एक भुयार आहे आणि तिकडं खाली म्हणजे एकदम खाली गेल्यानंतर तिथे एक शिवाचं पिंड आहे. तर इथनं आतमध्ये जायचं आपल्याला, थोडीच जागा आहे.
तर मित्रांनो, त्या ही जी पूर्ण जागा आहे त्या भुयारामधनं आपण इकडनं आतमध्ये येतो आणि इथे ती पिंड आहे. असं म्हणतात की इथे ते ध्यानाला बसायचे आणि इथे ध्यान लावायचे, जसं की आवाज घुमू शकतो. हे पूर्ण दगडामध्ये बनवलेले आहे हे भुयार. तर चला आता आपण परत बाहेर जाऊयात आणि मी तुम्हाला बाहेर भेटतो. तर इथे पूर्ण जे नऊ नाथ आहेत त्यांचे सगळ्यांच्या मूर्ती आहेत, जसं की तुम्ही बघू शकता. लॉक आहे आता आणि इकडे ग्रंथ वगैरे वाचायला पण लोक बसतात. मंदिराच्या परिसरामध्ये प्रत्येक भिंतीवर काही ना काहीतरी चित्रकला केलेली आहे. मला त्या सगळ्यांचा एक सिनेमॅटिक शॉट देईल, पण त्याआधी आपण हा हे जे भव्य मूर्ती आहे ही ही बघूयात. ही ॲक्च्युली हत्ती आहे हा, आणि त्यां-, तिथं त्यांचा जन्म झाला होता, म्हणजे हत्तीच्या कानातून असं लिहिलेलं आहे. तर आपण ते पहिले बघूयात. तर हा विशालकाय हत्ती, जसं की तुम्ही बघू शकता, आणि इथे त्याच्या कानातून त्या बाळाला काढले म्हणून त्यांचं नाव पडलं कानिफनाथ. तर असं हे मी तुम्हाला नीट दाखवतो, सिनेमॅटिक शॉट्स एन्जॉय करा. तर मित्रांनो, आपलं हे पहिलं डेस्टिनेशन आहे कानिफनाथ मंदिर आणि जे दुसरं डेस्टिनेशन आहे ते इथनं आपल्याला दिसतं. तो जो डोंगर दिसतो तुम्हाला सरळ तिकडे वरती, तर तिकडे आहे ते मच्छिंद्रनाथांचं मंदिर. तर आपण तिकडे जाणार आहोत. आपलं ते सेकंड डेस्टिनेशन असणार आहे. इथून आपण तिकडे निघणार आहोत. तर असे लोक झाडाच्या सावलीला बसलेत आणि तुमच्या काही इच्छा असतील तर तुम्ही ह्या झाडाला तो जो रंगबिरंगी नाडा दिसतोय तुम्हाला तो बांधून असं म्हणतात की त्या इच्छा पूर्ण होतात. तर असे काही आख्यायिका आहेत, तर तुम्ही ग्रंथ वाचाल तर तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, आपलं आता दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे. पहिलं ठिकाण आपलं कंप्लीट झालेलं आहे, म्हणजे कानिफनाथ मंदिर. जे की मी तुम्हाला आता सगळं दाखवलं ते आपलं पहिलं डेस्टिनेशन होले. आता आपण निघणार आहोत दुसऱ्या डेस्टिनेशनला. तर आपण आता हा व्हिडिओ इथेच संपूयात आणि भेटूयात दुसऱ्या पार्टमध्ये, दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.